नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक असाल. तर निव नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं साडी कलेक्शन दाखवणार आहे. सगळा पसारा करून बसले आहे इथे. आता एक एक करून तुम्हाला मी साडी दाखवते. पहिल्यांदा मी पार्टीवेअर साडी दाखवते तुम्हाला, म्हणजे जे एक्सपेन्सिव्ह साड्या आहेत माझ्या त्या तुम्हाला पहिले दाखवते. चला आता पहिली साडी पाहूया आपण. इथे पण मी छान अशी साडी घालून बसली आहे. ही साडी मला मावशीने गिफ्ट केली होती, खूपच छान आहे. फक्त ब्लाऊज आहे ना तो वेगळा घातला आहे मी, कारण की याच्यावरचा ब्लाऊज आहे पण तो मला थोडंसं आता तब्येत कमी झाली, सो तो ब्लाऊज मला लूज होतो, त्यामुळे मग हा ब्लाऊज घालून बसले आहे. आणि एकदम मिसमॅच ठीक आहे पण छान दिसत आहे. आणि हे मंगळसूत्र मी त्या मंगळसूत्र कलेक्शनच्या ब्लॉगमध्ये सांगायचं विसरले, म्हणजे आहे हे म्हणून, हे पण खूप छान आहे. चला आता आपण साडीकडे वळूया. आता मी पहिली साडी तुम्हाला दाखवते. ही खूप छान साडी, खूप. ही पण मला मावशीने गिफ्ट केली होती. ॲक्च्युली हां, दोन तीन साड्या अशा आहेत की त्या मला मावशीने म्हणजे गिफ्ट केल्यात. आता ही साडी मला मावशीने दिवाळीला गिफ्ट केली होती. खूप मस्त आहे, खूप. बघा एकदम स्टोन वर्क आहे, बारीक काम केलेलं आहे आणि सूत तर एवढं सॉफ्ट आहे, खूप छान आहे. मला आता मटेरियल वगैरे माहीत नाही, कारण त्यातलं मला एवढा अंदाज नाही आहे, तर फक्त मी तुम्हाला साड्या दाखवायचं काम करते. खूप छान आहे ही पण साडी. जर काही याचे फोटोज वगैरे असतील ना तर मी साईडला लावून देईल, आणि जर ज्याचे नसतील ना तर त्याच्या आता नाही मग. खूप छान आहे साडी ही. अनुच्या बड्डेला घातली होती. आता आताचा जो बड्डे झाला ना तर त्याला घातली होती, दिवाळीला पण घातली होती ही मी साडी. मस्त. आणि याचा ब्लाऊज आरी वर्क केला आहे, मी स्वतः आरी वर्क केला आहे हे असा. आता हे निघलं आहे, हे बघा, असं छान असं आरी वर्क केलं मी ब्लाऊज याचा. हे असं बॅक आहे आणि असं आरी वर्क केलेलं आहे बॅक पण, आणि पूर्ण बोटनेक आहे हा ब्लाऊज. मला वाटते ब्लाऊजचं मी वेगळं कलेक्शन करते, मग त्यामध्ये तुम्हाला प्रॉपर सगळे ब्लाऊज दाखवेल. त्याला असे लटकन वगैरे केलेलं आहे. चला आता दुसरी साडी पाहूया. ही साडी मी अनुच्या सेकंड बड्डेला घेतली होती. मला खूप इच्छा होती माझ्याकडे पण एक पैठणी असावं रिअलवाली. ही तेव्हा चार हजाराची साडी होती, पण मला डिस्काउंटमध्ये तीन हजाराला भेटली होती. आणि खूप छान आहे, एकदम सॉफ्ट असं मटेरियल याचं, खूप मस्त आहे साडी. कलर तर बघा की माझ्याकडे ना बहुतांश असे नेव्ही ब्लूज कलरची खूप साडी असतील. हा पण थोडासा वांगी कलरमध्ये जातो नेव्ही ब्लू. काठ खूप मस्त आहे याची, काठ बघा.
मी ओपन करून दाखवते. पूर्ण असंच भेटलेलं आहे. हा असं पदर आहे याचा आणि ही ऑल ओव्हर साडी ही अशी आहे. साईडला पदरच्या साईडला असे गोंडे येतं, खूप मस्त वाटत हे. आणि ब्लाऊज मी असं स्टिच केला आहे. याला पण आरीवर्क करायचं होतं, पण ब्लाऊज ऑलरेडी तिने खूप भरीव भरीव केलं होता, त्यामुळे मग याला काही आरीवर्क केलं नाही. आणि हे स्लीव्जला असं पफ स्लीव्ज, याच्या परत घड्या घालावं लागणार आहे, पण ठीक आहे, मी आता हे तर ठेवून देते. आता दुसरी तिसरी साडी पाहूया आपण. ही ट्रेंडिंगची साडी ही तुम्ही जर पाहिलीच असेल माझ्या मी जे कलेक्शनचे व्लॉग केले ना, तर त्यामध्ये ही मी वेअर केली होती. ही अशी काठ आहे, खूप मस्त आहे. जवळजवळ सगळ्यांकडे असेल ही साडी आता, खूप छान आहे. घालूनचे फोटो मी इथे दाखवते. वटपौर्णिमेला घातली होती साडी. आणि याचा पण ट्रेंडिंगची स्लीव्ज मी स्टिच केली होती ब्लाऊजसाठी. ही अशी पफ स्लीव्ज आणि याला खाली असं लटकन लावले होते, खूप मस्त वाटत होते हे. आणि बॅक साईडनी असा असा गळा ठेवला होता. स्लीव्ज बघा, स्लीव्ज किती सुंदर वाटतं, खूप छान वाटतं स्लीव्ज. चला आता तिसरी साडी पाहूया. ही पण मध्ये मध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला होती I think, हां खूपच ट्रेंडिंगला होती. पण आता याची प्राय प्राईस फक्त सहाशे ते सातशे रुपये आणि मला ही साडी बाराशे रुपयाला भेटली. म्हणजे स्टार्टिंगला खूप महाग होती ना, आता खूप कमी. पण याच्यामध्ये आहेत ना सुतामध्ये पण खूप फरक आहे. काही काही सॉफ्ट नेटोमध्ये आहे तर काही पूर्ण कॉटनमध्ये अशी जॉर्जेट, म्हणजे मला तर कपड्यांचं नाही सांगता यायचं, पण छान आहे ही पण साडी बघा. चला आता नेक्स्ट साडी पाहूया. ही एक माझी पहिली पैठणी माझ्या लाईफमधली, खूप मस्त ही पण, एकदम सॉफ्ट आणि खूप, आणि कलर तर बघा किती छान आहे, सॉफ्ट असं मटेरियल आहे, खूप छान आहे. ही या-, यावर असं अशी डिझाईन केली आहे. पहिली पैठणी खूप ट्रेंडिंगला होती, खूप जास्त ट्रेंडिंगला होती, म्हणजे तीन वर्ष झालं मला या पैठणीला घेऊन. हे बघा असं हे खूप जास्त छान आहे ही पण साडी.
आणि किती पण बारीक घडी करू ना आपण, तेवढी बारीक घडी होती याची, कारण पैठणी म्हणल्यावर म्हणजे खूप बघा आता किती किती बारीक याची घडी झाली. कोण म्हणेल की ही साडी म्हणून ओढणी वाटते, पण खूप छान आहे, एकदम सॉफ्ट अशी ना आणि एकदम मस्त आहे, भारी. याचा ब्लाऊज आहे ना, पहिल्यांदा हा ब्लाऊज आहे ना तीन वर्षापूर्वी खूप ट्रेंडिंगला होता, देवसना भाई म्हणतात त्याला, मग त्यामुळे तसाच शिवला, पूर्ण असं फुगा आणि मध्ये हे असं, आणि एकदम सिंपल असा नेक ठेवला आहे. आणि मला हे प्रिन्सेस कटवालेच ब्लाऊज आवडतात, माझे सगळे प्रिन्सेस कटवालेच ब्लाऊज आहेत, कोणतेच असं कटोरी वगैरे नाही, मला प्रिन्सेस कटच आवडतो खूप जास्त. तर बघा नेक्स्ट साडी पाहूया आपण. ही साडी तुम्ही आता माझ्या मागच्या लास्ट लास्ट व्लॉगमध्ये पाहिली असेल, मी आता नागपंचमी होती ना त्याला घातली होती. खूप मस्त आहे साडी ही पण. ही माझ्या पहिल्या नागपंचमीची आहे, हां पहिल्या नागपंचमीची साडी आहे. पहिलं म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदा घेतात ना तेव्हाची साडी आहे. हे असं वर्क केलेलं आहे आणि पूर्ण पदर असा आहे. खूप छान आहे ही पण साडी. याच्यावरचा ब्लाऊज हा, याला गजरा का काहीतरी काहीतरी म्हणतात त्या, त्यांनी केलं तर गजरा का काहीतरी नाव आहे याचं, म्हणजे डिझाईनचं या, म्हणजे पूर्ण असं गजऱ्यासारखं फ्लावरसारखं आणि हे असं लटकन हे असे जोडले आहेत, छान वाटतात हे लटकन. नेक्स्ट, ही मी साडी घेतली खरी, ऑनलाईन घेतली होती मीशोवरून, पण याला एकदा पण नाही घातली, एकदा पण नाही घातलेली मी. आणि याचा ब्लाऊज पण नाही स्टिच केला का काय माहिती मला, म्हणजे एवढी पण नाही आवडली, पण छान आहे, मस्त आहे साडी तशी. ही अनुलाच दोनदा घातली होती, अनुचे जे स्टार्टिंगचे फोटोशूट वगैरे करतात ना त्यालाच दोनदा घातली होती. हे असं छान आहे तशी साडी, पण नाही मी घातली नाही अजून कधीच. नेटची आहे, पूर्ण नेट आहे. ही माझ्या पहिल्या संक्रांतीची आहे बहुतेक, हो संक्रांतीची, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर. आणि त्यांनी मला फर्स्ट टाईम साडी घेतली ती ही आहे. म्हणजे त्यांची पसंत खूप छान आणि एक्सपेन्सिव्ह आहे, पण घ्यायला कंटाळा करतात. <laughs> खूप छान आहे. तेव्हा सोळाशे का सतराशे रुपयाची बसली होती ती चार वर्षापूर्वी. हे असं पूर्ण स्टोन आहे आणि खूप मस्त आहे साडी तशी, पूर्ण अशी सॉफ्ट आहे. अशीच साड्या मला भरपूर आवडतात. बघा यावरचं ब्लाऊज आहे ना तेव्हा मी असं स्टिच केलं होतं, खूप मस्त आहे वाटतो.
ही माझ्या मावशीनेच मला घेतलेली आहे साडी. अगेन त्यांच्या घरात कोण असतं, हां तिच्या दिराचं लग्न होतं तेव्हा घेतली होती, म्हणजे माझ्या काकाचंच, चुलत काकाचं. खूप छान आहे ही पण साडी, पूर्ण असं वर्क केलेलं आहे आणि दोन कलरमध्ये साडी आहे ही. हा हा कलर, हा जो कलर आहे ना तो मिऱ्यांना येतो आणि हा पिंक कलर तो इथे येतो. आणि हे पूर्ण असं वर्क केलेलं आहे, त्यामुळे एवढी भारी वाटते ना ही साडी, खूप छान छान. मला वाटते अडीच हजारची का दोन हजारची आहे साडी. हे बघा, आणि मिऱ्यांना पूर्ण असं वर्क आहे. याचा ब्लाऊज आहे ना तेव्हा काही मला हाफ स्लीव्ज आवडत होते, आता बहुतेक सगळे मी फुल स्लीव्हचं करते इथं थ्री फोर, पण तेव्हा मला हाफ स्लीव्हचं आवडत होते, त्यामुळे मग हे असे स्लीव्ज केले आणि मागून सिम्पल असा ब्लाऊज आहे. ही एक आहे, ही माझ्या डोहाळ्या जेवणाला मावशीनेच घेतली होती. अगेन मावशीने घेतली होती ही माझ्या डोहाळ्या जेवणाला. मम्मीकडून असते ना, तर मी मम्मीकडे नव्हते गेले प्रेग्नन्सीच्या वेळेस. डोहाळे जेवण माझं तिकडे झालं, कारण आमच्या इकडे नाही करत बहुतेक डोहाळे जेवण, म्हणजे सासरी. मग मावशीने माझं डोहाळे जेवण केलं होतं, मग तेव्हा तिने मला ही साडी घेतली होती. हे बघा, हे पूर्ण असं म्हणजे हे पण दोन कलरमध्ये, पदरला पूर्ण ही आहे ही बॉर्डर आणि मिऱ्यांना पूर्ण ही अशी प्लेन आणि थोडंसं असं वर्क, हे डिझाईन आहे अशी. ही पण खूप छान छान आहे. पण डोहाळे जेवणाची एक स्पेशल मोमेंट असते ना आपल्या, त्यामुळे ही जपून ठेवली, खूप आवडते मला पण अजून पण. ही मी अशीच माझ्या माझ्या म्हणजे मला आवडली म्हणून घेतली, तेव्हा खूप ट्रेंडिंगमध्येच होती, पण आता मी ना तेव्हापासून एकदा पण नाही घातली. पण ही पण खूप सॉफ्ट आहे आणि छान आहे. ह्याचं पूर्ण हत्तीचं हे डिझाईन आहे आणि हे ही सगळी आहे ना, ही काठ खाली येते पायांपाशी, ही मोठी अशी काठ, आणि ही पूर्ण साडी अशी प्लेन आहे आणि हे असे पदरला गोंडे येतं. ही पण छान वाटते साडी, छान आहे. ही साडी जशी आहे तशीच ठेवली आहे, कारण मी तिला आणखी घातलीच नाही आहे. घातली म्हणजे हां दोनदा तीनदा घातली असेल. ॲक्च्युली मी साड्या जास्त घालतच नाही, त्यामुळे हे असंच पडून राहतात. आता बघू, जास्तीत जास्त घालायचा प्रयत्न करेन. इथं आल्यापासून ही एकदा घातली आहे, हां बहुतेक मागच्या वटपौर्णिमेला इकडं होती ना मी, तेव्हा घातली होती. हे बघा नवीन शालू निघाले त्या टाईपमध्ये ही साडी आहे, म्हणजे खूप असं छोटं छोटं काम केलेलं आहे यावर आणि भारी वाटते. काठ अशी आहे, खूप छान आहे ही पण आणि सॉफ्ट आहे एकदम, चोप चापून चोपून बसते, मस्त आहे.
यावरचं ब्लाऊज हे असं पफ स्लीव्ज आहे. अशा स्लीव्ज मला खूप जास्त आवडतात. हे थोडंसं असं इथून इथून पफ असतो इथून, ते भारी वाटतात. आणि पूर्ण प्लेन आहे ना त्यामुळे, आणि साडी भरीव आहे त्यामुळे खूप छान वाटतं. मागे असं सिम्पल नेक ठेवला आहे. अशी नेक्स्ट साडी पाहूया. ही साडी मला स्टार्टिंगला खूप आवडते, माझ्या फ्रेंडकडे होती, मग तिच्याकडून मी घालायला आणली होती. आणि मला ही साडी आता इकडे महाडला आहे ना मेळा भरतो, मग तिथे मला दिसली शॉपमध्ये आणि मी लगेच घेतली, पण तेव्हापासून एकदा पण घातलेली नाही आहे आता. आणि खूप मध्ये मध्ये खूप जास्त ट्रेनिंगला होती ही साडी, पण आता काय काय माहिती नाही, घातलीच नाही आहे तेव्हापासून. आणि कोणत्या पण कलरचा ब्लाऊज यावर सूट होईल, खूप जास्त छान आहे. ऑल ओव्हर सो सगळी अशीच आहे. आता बघू एखाद्या सणाला वगैरे घातली ना तुम्हाला तर व्लॉगमध्ये दिसूनच जाईल. छान आहे. पण या ब्लाऊजवर पण मॅच होईल, किंवा ब्लॅक कलरचा ब्लाऊज, रेड कलरचा, पिंक कलरचा, सगळे कलर, कारण मल्टी कलरची साडी आहे ना, रंगपंचमीला पण खूप छान दिसेल साडी, मल्टी कलर आहे ना म्हणून. बघू रंगपंचमीचं आमचं शूट करायचं चाललं आहे, केल्याच्यानंतर तुम्हाला व्लॉगमध्ये तर दिसेलच. ही माझ्या डोहाळ जेवणाची साडी आहे. ही मला मिस्टरांनी दिली घेतली होती डोहाळ जेवणाला, म्हणजे दोन्ही साईडनी असतात ना, माहेरून मावशीने घेतली होती आणि इकडून मिस्टरांनी घेतली होती. तेव्हा ही नथ साडी खूप ट्रेंडिंगला होती आणि ग्रीन कलरची डोहाळ जेवणाला असतं साडी, त्यामुळे मग नथ साडी आणि ग्रीन कलरची साडी अशी कॉम्बिनेशन म्हणून ही साडी घेतली. ही पण छान आहे. पूर्णपणे खाली अशी नथ नथ आहे आणि ही पद हा वाला पदर आहे, असं मल्टी कलरमध्ये प पदर आहे, मल्टी कलर दोन कलरमध्ये, आणि ही पूर्ण ऑल ओव्हर खाली अशी नथ आहे. आणि याचा ब्लाऊज असा आहे पूर्ण असं, आणि इथे स्लीव्जला असं डिझाईन करून घेतली आहे पूर्णपणे. ही अशी डिझाईन छान वाटते. आणि मागं फक्त सिंपल लेस जोडली आहे, बाकी काहीच नाही. ही पण खूप जास्त छान आहे. ही माझ्या मम्मीने बहुतेक मम्मीने की आईने गिफ्ट केली होती. गिफ्ट म्हणजे हां, रक्षा रक्षाबंधनला का दिवाळीला, भाऊबीजेला बहुतेक ही दिली होती. खूप जास्त छान आहे, सिम्पल आहे आणि याच्यावर असं स्टोनवरचं काम केलं आहे आणि खूप सॉफ्ट आहे, खूप छान. हे असं मटेरियल मला खूप जास्त आवडतं साडींमध्ये, कारण पटकन घालायला पण येतं आणि भारी पण लुक देतात.
आता मी याची पिलो कवर वगैरे करून दाखवले तर मम्मी ते तर ओरडतीनच मला, पण नव्या साड्यांचं काय करते. पण आता दुसऱ्या जुन्या साड्या नाहीच आहेत माझ्या, तर काय करायचं.
अजून पण इथे भरपूर साड्या आहेत, पण त्याच्या आधी ह्या माझ्या लग्नातल्या साड्या पहिल्या तुम्हाला दाखवते. ह्या गावाकडे ठेवल्या आहेत, त्यामुळे तिकडे मी व्हिडिओ हा शूट केलता आणि मग म्हणलं की नंतर जोडता येईल, कारण मला साडी कलेक्शन हे करायचंच होतं तुमच्यासोबत. आता गावाला गेलते तेव्हा हे शूट केलं आहे. तर ही माझी हळदीची साडी आहे, एवढी छान आहे ना, म्हणजे ह्या साड्या पाहिल्या की आप त्या सगळ्या आठवणी अशा ताज्या होतात. खूप मस्त आहे आणि खूप महाग महाग ह्या साड्या घेतल्या होत्या, पण वाटत नाही की एवढ्या महाग आहेत. आता प्राईस सगळ्याची लक्षात नाही माझ्या. असा छान असा याचा ब्लाऊज मी स्टिच करून घेतला आहे आणि अगेन प्रिन्सेस कट. आता मी तुम्हाला माझी लग्नाची साडी दाखवते. श-, माझा शालू इतका सुंदर आहे ना, हा खूप जास्त महाग होता हा, तर माझ्या मावशीची चॉईस होती. खूप जास्त छान आहे हा शालू, मला ना खूप आवडतो, पण लग्नाच्या नंतर तो एकदा पण नाही घातला. आणि असा छान याचा ब्लाऊज मी शिवून घेतला आहे, म्हणजे यातलंच कापड वापरून असं बॅकला अशी डिझाईन केली आणि पूर्ण स्टोन वर्क एकदम बारीक बारीक काम केलेलं आहे. खूप जास्त हेवी आहे, त्यामुळे मला घालू वाटत नाही, म्हणजे खूपच मी असं डायरेक्ट खालीच बसते, एवढं जड आहे तो. हा पण मी गावालाच ठेवला आहे, इकडे नाही आणला. म्हणजे बहुतांश सगळे लग्नातले आहे ना ते गावालाच ठेवले आहे. अशी सुंदर माझी आठवण आहे. आता हे मम्मीच्या तिकडे ठेवलं आहे. आता हा व्हिडिओ माझ्या सासरकडचा आहे. सासरी पण माझ्या साड्या आहेत भरपूर, पण त्यातल्या आता माझ्या हाताला जेवढे आले तेवढं दाखवते, बाकीच्या काही सगळे आता सासूबाई वगैरे वापरत आहेत. ही माझ्या एंगेजमेंटची साडी आहे, म्हणजे साखरपुड्याची साडी आहे आणि ही पण खूप जास्त छान आहे. ही मध्ये मध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला होती आणि याचा ब्लाऊज मी असा स्टिच केला आहे मागून, खूप जास्त छान, म्हणजे सिम्पल आणि स्वीट. तेव्हा मला आहे ना हाफ स्लीवचे ब्लाऊज आवडत होते, त्यामुळे मग मी असा शिवला होता. आता ही साडी ना माझी पहिली दिवाळी होती ना लग्नानंतरची, तेव्हा घेतली होती. मला तेव्हा काही कळायचं नाही की कशी साडी घ्यावं काय. ही अक्षरशः दोन हजारची साडी, पण काही नाही तेव्हा घातली, त्याच्यानंतर घातलीच नाही याला एकदा पण. पण काय आता घेणं म्हणजे तेव्हा कळत नव्हतं ना साड्यांचं काय कसं घेणं काय. आणि हा असा सिम्पल असा ब्लाऊज याचा स्टिच केला आहे. ह्या अजून साड्या आहेत ज्या की मी वापरत नव्हते, पण मम्मीच्या इथे ठेवल्या आहेत, तर कधी गेले तर घालेल किंवा मग ती पण घालेल म्हणून असं. तर ही माझी साडी आहे, ती तिळ्याची आहे. आमच्या इकडे तिळा करतात ना, तर त्याची साडी आहे, म्हणजे तिकडून मला आली होती तेव्हा मला ही खूप जास्त छान दिसायची. ह्याचा फोटो पण मी शेजारी जोडेल, म्हणजे खूप जास्त छान होती ही साडी पण. ही साडी माझ्या दाजीनी मला गडिंगनरला घेतली होती, त्यांच्याकडे मी गडिंगनर खायला गेलते ना लग्नाच्या आधी, तेव्हा मला घेतली होती. खूप जास्त छान आहे ही साडी, स्पेशली माझ्यासाठी त्यांनी म्हणजे माझ्या चॉईसची आणली होती, तेव्हा मला ही छान वाटत होती. आता पण मस्तच आहे, तिचा ब्लाऊज वगैरे खूप जास्त छान शिवला होता मी. ही एक साडी माझ्या मावशीने, म्हणजे माझ्या दुसऱ्या मावशीने मला गिफ्ट केली होती. गिफ्ट म्हणजे त्यांची जिथं मी पहिल्यांदा गेली होती तेव्हा त्यांनी घेतली होती, कांचन मावशीनी. ती पण माझे व्लॉग बघते, तर तिचं नाव आता घेतलं मी. ह्याचा पदर नेव्ही ब्ल्यू कलरचा आहे आणि खूप छान वाटते ही साडी, खूप जास्त म्हणजे खूप चापून चोपून बसते आणि मस्त साडी आहे ही पण. तर ही दुसरी साडी आहे, ही माझ्या जाऊबाईच्या बहिणीने मला घेतली आहे. आत्ता मी दोन महिन्यापूर्वी तिथं त्यांच्या घरी गेलतो तेव्हा तिने मला दिली होती. अ, खूप जास्त छान आहे ही पण साडी.
ही पण मम्मीने दिलेली मला साडी.
बहुतांश साड्या मम्मीने दिलेल्या तिकडेच ठेवलं होतं, कारण मग तिकडे गेल्याच्यानंतर पण घालायला कधीतरी बरं पडतात. ही पण खूप सॉफ्ट असे आणि छान वाटते ही पण साडी. हे असं हे असं बारीक काम केलेली यावर पण मस्त वाटतं ह्या पण साड्या. आणि याच्या स्लीव्ज मी अशा ठेवल्या तर पप ते फ्रिलच्या असतात ना तशा दोन फ्रिल केले तर छान वाटतात ह्या. मी पहिल्यांदा नवीन नवीन आरीवर्क करत होते ना तेव्हा याला असं करून ठेवलं होतं, छान वाटते पण ते. ही साडी मी इथेच असताना मला आवडली, बांधणीची साडी माझ्याकडे नाही आहे म्हणलं एक पण, तर मग ही साडी घेतली होती. छान आहे पण ही पण. याला असं पदराला फक्त हे असे दोन गोंडे आहेत, बाकी प्लेन साडी आहे अशी प्लेन, फक्त लाईन्स आहेत त्यावर. आणि दोनदा किंवा तीनदाच घातली होती. आणि ही ऑनलाईन घेतली होती साडी, काही चांगली नाही आहे. मला प्रमोशनला आली होती इंस्टाग्रामला, म्हणजे काही उपयोगाचीच नाही आहे साडी पूर्णपणे असं हे, पण ठीक आहे आहे त्याची आपण पटकन घालू शकतो बऱ्यापैकी, पण सूत वगैरे नाही मला एवढं आवडलं आहे साडीचं. आता प्रमोशनला कसल्या साड्या येणार, पण ठीक आहे त्यांना सांगावं लागतं की चांगले आहेत म्हणून. माझं फर्स्ट प्रमोशन होतं हा या साडीचं. ही एक साडी ही मम्मीनेच मला घेतली होती, खूप जास्त छान आहे. याचं कॉलरचं ब्लाऊज, आता मग तो ब्लाऊज आहे का नाही बघते, पण त्याचा कॉलरचा ब्लाऊज ही पूर्ण प्लेन अशी साडी एवढी छान लुक देतो ना, म्हणजे एकदम रॉयल लुक देतो, खूप छान आहे. वर असं काम केलेलं आहे, प्लेन साडी आहे. आता त्यावरचे ब्लाऊज आणि आणखी पण ब्लाऊज आहेत, भरपूर ब्लाऊज आहेत, मग त्या ब्लाऊजचं वेगळं कलेक्शन करेन, मग तेव्हा दाखवेल तुम्हाला. आणि ही पण मम्मीनेच घेतलेली आहे, म्हणजे तिच्याकडे होती, मला खूप जास्त आवडली, कारण की नाही याचं स्लीव्ज आहे ना, मी इथपर्यंत शिवले होते, इथपर्यंत स्लीव्हचं ब्लाऊज शिवला होता, मग मला एवढं जास्त आवडलं ना ते, त्यामुळं मग मी ठेवून घेतली ती साडी. हे पण बघा खूप जास्त छान आहे ही पण साडी, म्हणजे एकदम सॉफ्ट आहे. आणि स्लीव्ज बघा याचे मी ना इथपर्यंत शिवले होते, एवढे छान वाटतं, खूप जास्त छान वाटतात. हे बघा एवढे स्लीव्ज आहेत आणि पूर्ण साडी अशी चापून बसते, एवढे स्लीव्ज खूप मस्त वाटतात. आणि याचं हे असं लटकन मागे, हे पण खूप मस्त वाटतात, एकदम रिच लुक देतात. असं होतं माझं साडी कलेक्शन. आणखी पण आहेत, आता ते मम्मीच्या तिकडे ठेवले थोडेसे साडी आणि माझ्या मा सासरला पण आहेत थोडेसे साड्या, तर मग त्या आता पुढे जोडते मी, त्या पाहून घ्या.
ही साडी पहिल्यांदा मला खूप जास्त आवडली, पण आहे ना ही मी एकदाच घातली आणि नंतर मम्मीला पण खूप आवडली, तर मग मम्मीला दि देऊन टाकली मी, म्हणजे घातली पण नव्हती ही, तरी पण मम्मीला देऊन टाकली, पण माझी साडी म्हणून मी ही दाखवते आहे. ही साडी मी फ्लिपकार्टवरून पहिल्यांदा मागवली होती. याचा ब्लाऊज पूर्ण असा भरीव आहे आणि इतका छान दिसतो ना ब्लाऊज, पण मला साडी अजिबात नाही आवडली, पण ब्लाऊजमुळं कधीतरी घालेन म्हणून मी असं सासरला माझ्या ठेवून दिली आहे, म्हणजे सासरी ठेवली आहे, आता कधी घालेन ते घालू. पण हा ब्लाऊज खूप जास्त छान आहे, कोणत्या पण साडीवर मॅचिंग होईल असा ब्लाऊज आहे. आणि साडी पूर्णपणे प्लेन आहे, फक्त काठाला अशी डिझाईन आहे काठ फक्त बॉर्डर अशी ब्लाऊजसारखी आहे, बाकी साडी ऑल ओव्हर प्लेन आहे. आणि जेवढ्या व्हिडिओमध्ये दाखवल्यात ना तेवढ्याच साड्या आहे माझ्याकडे, बाकीच्या अजून आहेत पण त्या मी वाटून टाकल्या आहेत, याला दे त्याला दे, पण जेवढ्या आहेत ना तेवढ्याच माझ्या साड्या आहेत. ही एक साडी ना ऑनलाईन घेतली होती, खूप जास्त छान आहे ही. आणि ही साडी मला खूप जास्त आवडते, म्हणजे रोज वापरायला ना इतकी भारी साडी आहे ना. ही पण माझ्या सासरलाच ठेवली आहे, तिकडे गेले की घालन मी.
ही एक साडी आहे, खूप जास्त छान आहे ही पण. ही मला माझ्या फ्रेंडनी गिफ्ट केली होती, आता तिच्याकडे गेले होते मी तेव्हा तिने दिली होती. खूप मस्त आहे ह्याचं आहे आणि पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे यावर. आता ही कधी वापरेल ते बघू, पण मला आवडली खूप जास्त, कारण लगेच घातली की वेअर करायला छान आहे. असं होतं माझं साडी कलेक्शन. कसं वाटलं तुम्हाला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.